घ्या घ्या बस.
त्या दरम्यान या स्पर्धेतील चौथा आणि अखेरचा सामना असेल आजच्या दिवसातला. जगताप फायटर्स हा संघ मैदानामध्ये दाखल होतोय.
माझ्या मातीतला मर्दानी खेळ, जिथे लागतो शक्ती आणि युक्तीचा ताळमेळ, त्याचे गातो मी गुणगान. जो खेळ आहे उभ्या महाराष्ट्राची शान. सारे खेळ मागे पडले अशी मारली रे मुसंडी. हर एकाच्या एकच खेळ कबड्डी.
या दरम्यान लाडघर गावचे ग्रामस्थ मंडळाचे सचिव नागेश टेमकर यांचा आपण इथे सन्मान करतोय. क्रीडा समितीचे सदस्य विकासजी घडवले यांना विनंती करून आपण नागेश टेमकर यांना श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करायचंय. या स्पर्धेला आपण उपस्थित राहून सदिच्छा आणि शुभेच्छा दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. त्याचप्रमाणे गावचे उपाध्यक्ष सन्माननीय नरेशजी पाडावे यांना सुद्धा विकास घडवले श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील. गावचे उपाध्यक्ष आणि क्रीडा समितीचे सदस्य नरेशजी पाडावे यांना सन्मानित केले जाते. धन्यवाद. त्यानंतर आजच्या दिवसातील चौथा आणि शेवटचा सामना जगताप फायटर्स विरुद्ध श्री दत्त लाडघर. दोन्ही संघ खेळण्याच्या दृष्टिकोनातून मैदानामध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. अल्पावधीतच या सुद्धा सामन्याला सुरुवात होईल. यानंतर लक्षात सुद्धा उद्याच्या दुसऱ्या दिवसातील सामने असतील. पहिला सामना असेल जगताप फायटर्स विरुद्ध छावा प्रतिष्ठान, दुसरा सामना असेल सहकार मित्रमंडळ विरुद्ध श्री दत्त लाडघर, तिसरा सामना असेल सी रायडर्स विरुद्ध अन्वय स्पोर्ट्स आणि चौथा सामना असेल शिव पार्वती स्पोर्ट विरुद्ध रुची स्पोर्ट. याची आठही संघमालक, खेळाडू आणि प्रशिक्षक यांनी नोंद घ्यायची आहे. सामने ठीक 7 वाजता चालू होतील आणि त्यासाठी खेळाडू मालक यांचं बहुमोल असं सहकार्य मिळावं अशी आयोजकांची विनंती आहे, कारण त्यानंतर श्राणीवरती विविध गुणदर्शन कार्यक्रम चालू असतात. त्याच्यामुळे ठीक 7 वाजता आपण पहिला सामना खेळायची याची जगताप फायटर्स आणि छावा प्रतिष्ठान संघ मालक आणि खेळाडू यांनी नोंद घ्यायची आहे.
रायडरला सुटला केव, त्यानं मुशीला मारला ताव, मनी ध्यानी त्याच्या एकमेव, दोघा तिघांना घेऊन यावं. रायडरला सुटला केव, त्यानं मुशीला मारला.
या दरम्यान मुंबई मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि या गावचे सुपुत्र सन्माननीय सुरेशजी जाधव यांचा सन्मान क्रीडा समितीचे सदस्य सन्माननीय भानसे साहेब यांच्या हस्ते केला जातोय. धन्यवाद जाधव साहेब. आणि याच दरम्यान आजच्या दिवसातील चौथा आणि अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळतोय, जगताप फायटर्स विरुद्ध श्री दत्त लाडघर. आणि नाणेफेकीचा कॉल केला जातोय क्रीडा समितीचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सल्लागार मंगेशजी पवार यांच्या हस्ते. आणि अर्थातच विजेता ठरतोय जगताप फायटर्स. आणि यानंतर आपण मैदानामध्ये दाखल होऊया साईंच्या माध्यमातून.
हॅलो, क्रीडा मंडळास शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी खास मुंबईतून आलेले आमचे मित्र पत्रकार विलास पाटील क्रीडानगरीमध्ये इथे उपस्थित आहेत. पाटील साहेब, आपल्याला विनंती करतो, व्यासपीठावरती आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया स्थानापन्न व्हा.
चला या ठिकाणी पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये जातोय, ज्या ठिकाणी आजच्या सायंकाळच्या सत्रातील शेवटचा सामना रंगेल. एका बाजूला जगताप फायटर तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी श्रीदत्त लाडघर. हे दोन बलाढ्य संघ या ठिकाणी त्यांचा खेळ सादर करताना पाहायला मिळतील. जगताप फायटर मिलिंदजी सुर्वे सरांच्या मालकी या ठिकाणी पुन्हा एकदा यंदाच्या हंगामामध्ये पुन्हा एकदा या संघाला आपण दाखल झालेला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला श्रीदत्त लाडघर संघ पाहायला मिळतोय. संदेशी मोरेच्या मालकीत राज सुर्वे या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. वेग या खेळाडूकडे प्रचंड आहे. वेगावरती स्वार होऊन सातत्याने रनिंग हँड टच केले या खेळाडूंना. गतवर्षी सी रायडर्स संघाकडे खेळत होता आणि त्या ठिकाणी सी रायडर्स संघाला द्वितीय क्रमांकाचा मान देखील या खेळाडूला पटकावून दिलाय. असा राज सुर्वे या ठिकाणी पाहायला मिळतोय. चुका करेल आर्यन मोहिते मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल होईल संभवता.
या ठिकाणी वरद संकुलकर, कोळथरे गावाला बिलॉंग करणारा खेळाडू या ठिकाणी आक्रमण करण्यासाठी जगताप फायटर संघाच्या माध्यमातून सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 4, समोर 7 खेळाडूचा बलाढ्य असा डिफेन्स आहे श्रीदत्त लाडघर. अगदी दोन्ही संघ समान ताकदीचे आहेत. अनेक सारी स्टारकास्ट दापोलीतील कबड्डीच्या पट्टावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर ॲज अ संघ प्रशिक्षक म्हणून आपण पाहतोय श्रीदत्त लाडघर संघाच्या पाठीमागे दादूजी सुर्वे सरांना आपण पाहतोय, तर दुसऱ्या बाजूने जगताप फायटर्स या संघाच्या पाठीमागे अनिकेत सुर्वे यांना पाहतोय. संघ प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये आपली मोलाची भूमिका या ठिकाणी बजावताना पाहायला मिळत आहेत. आर्यन मोहिते हरणाई गावाला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. श्रीदत्त लाडघर संघासाठी या ठिकाणी आपला खेळ सादर करेल. बोनस गुणाची कमाई होती आहे. श्रीदत्त लाडघर संघाच्या खात्यामध्ये भर पडते. आर्यन मोहिते या खेळाडूला रोखलं गेलं तर जगताप फायटर्स संघ नक्कीच मॅच मध्ये कमबॅक आणि वर्चस्व निर्माण करू शकतो. परंतु आर्यन मोहिते या खेळाडूला रोखणं श्रीदत्त लाडघर संघाच्या बाजूने जर आपण पाहिलं तर मात्र जेव्हा जेव्हा आर्यन मोहिते मैदानाच्या बाहेर जाईल त्याला मात्र रिवाईव्ह करणं गरजेचं असेल. या ठिकाणी आपण पाहतोय जगताप फायटर्स संघाचा राज सुर्वे मैदानाच्या बाहेर गेलाय, त्याला देखील अजून रिवाईव्ह मिळालं नाहीये. एक महत्वपूर्ण खेळाडू आहे जगताप फायटर्स संघाचा.
कृपया राजेश झगडे जर कुठे असतील या क्रीडा नगरीमध्ये तर आपण नागेशजी टेमकर यांना भेटायचं आहे. राजेशजी झगडे, आपण व्यासपीठावर नागेश टेमकर आपली वाट पाहतात, याची नोंद घ्या.
या ठिकाणी आर्यन पुन्हा एकदा सज्ज झालाय. समोर 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे, परंतु यावेळेस मात्र थोडासा शांत संयमी खेळ आहे. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी जगताप फायटर संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 10 या खेळाडूला आक्रमण करण्यासाठी पाचारण केलंय. श्रीदत्त लाडघर संघाच्या बलाढ्य अशा डिफेन्स मध्ये आपला खेळ सादर करेल. अविनाशला पाहतोय स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती या ठिकाणी सज्ज झालाय श्रीदत्त लाडघर संघाच्या माध्यमातून. तर ओमकार जर्सी क्रमांक 4 हा खेळाडू पाहायला मिळतोय, परंतु यावेळेस मात्र चढाईपटूंना बाजी मारली आहे. गुणाची कमाई होतीये जगताप फायटर संघाच्या खात्यामध्ये आणि राज सुर्वे देखील मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. प्रथमेश जर्सी क्रमांक 12 गतवर्षी सहकार मित्र मंडळ संघाच्या माध्यमातून पाहिलंय. यंदाच्या हंगामामध्ये श्रीदत्त लाडघर संघासाठी आपला खेळ सादर करेल. यंदाच्या हंगामामध्ये इन्फॉर्म असलेला खेळाडू आहे.
हॅलो हॅलो, मंडळासाठी आलेले काही देणगे वाचून दाखवतोय. विकास शांताराम पाडवे 500 रुपये, गणेश सुभाष आईनकर 101 रुपये, वेदांशी विजय पाटे 100 रुपये, यशवंत पाडावे 100 रुपये, शिवराम पाटे 201 रुपये, रवींद्र टेमकर 525 रुपये, अक्षय किशोर धाडवे 100 रुपये, नीता नरेंद्र धाडवे 200 रुपये, रवींद्र गणपत शिरदनकर 501 रुपये, प्रणित प्रकाश खळे 101 रुपये, आनंदी दत्ताराम खळे 50 रुपये, आराध्य गणेश खळे 100 रुपये, सुधीर खळे 151 रुपये, कविराज मुलुक 101 रुपये, गणेश मुलुक 101 रुपये, शेवंती आत्माराम मुलुक 100 रुपये, अक्षय गोविंद मुलुक 551 रुपये, पूजा रवींद्र गोरिवले 151 रुपये, पार्थ प्रशांत काटकर 101 रुपये, अजिंक्य एकनाथ टेमकर 500 रुपये, सुनील जाधव 251 रुपये, नरेश गौरवजी पाडवे 101 रुपये, मंगेश टेमकर 200 रुपये, अनुज व अद्वय राकेश पालटे 501 रुपये, कृष्णाली बाळकृष्ण आईनकर 100 रुपये, आदर्श व अथर्व मंगेश गोवणे 200 रुपये. या सर्व देणगीदारांचं मंडळ शतशः आभारी आहेत. धन्यवाद.
या ठिकाणी राजला आपण पाहतोय, आक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु नंतर मात्र माघारी परतले. एक व्हॅलिड रेड एमटी रेड कडून या ठिकाणी माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून आर्यन मोहिते, हरणाई गावाला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. खेमराज शाडे संघाच्या माध्यमातून सातत्याने खेळ सादर करत आलाय. चर्चेत राहिलेलं नाव आहे. हॅलो चेक, चर्चेत राहिलेलं नाव आहे सातत्याने दापोली तालुक्याच्या कबड्डी पदावरती. हॅलो चेक, आर्यन या ठिकाणी आर्यनला पुन्हा एकदा पाहतोय, आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. जगताप फायटर्स संघाचे दोन महत्वपूर्ण खेळाडू आहेत, आर्यन कर्देकर आणि त्याचप्रमाणे राज सुर्वे. या दोन खेळाडूंवरती हे दारोमदार असेल. प्रथमेश या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होतोय श्री दत्त लाडघर संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होती आहे. स्कोर कार्ड कडे जाऊया. स्कोर कार्ड 4 गुणांवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय जगताप फायटर, तर 3 या गुणसंख्येवरती श्री दत्त लाडघर हा संघ आहे.
चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये या ठिकाणी मिडलाईन क्रॉस केली जाते. जगताप फायटर संघासाठी मल्टी पॉइंट रेड येते. जर्सी क्रमांक 10 या खेळाडूंना बाजी मारतोय. श्रीदत्त लाडघर संघ या ठिकाणी ऑल आउटच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय. या ठिकाणी आर्यन मोहिते जर्सी क्रमांक 13 सज्ज झालाय श्रीदत्त लाडघर संघासाठी, परंतु मधल्या फैती डिफेंडर जगताप फायटर संघाच्या खेळाडूने या ठिकाणी मात्र आर्यनला रोखलंय. प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक 2 मधल्या फैती डिफेंडर आहे. या ठिकाणी मात्र चांगली कामगिरी केली आहे. आणि पाहता पाहता श्रीदत्त लाडघर संघ या ठिकाणी मात्र ऑल आउट होतोय. जगताप फायटर संघाला पहिला ऑल आउट या ठिकाणी दिलाय श्रीदत्त लाडघर संघावरती. स्कोर कार्ड ऐकूया. स्कोर कार्ड या ठिकाणी पुढे सरकतंय. 3 या गुणसंख्येवरती श्रीदत्त लाडघर संघ आहे, तर 10 या गुणसंख्येवरती जगताप फायटर हा संघ पाहायला मिळतोय. श्रीदत्त लाडघर संघ पुन्हा एकदा मॅच मध्ये पुनरागमन करावं लागेल. एक ऑल आउट घेतला गेलाय, त्या ऑल आउटची परतफेड करणं देखील तितकाच गरजेचं आहे. परंतु जगताप फायटर संघ सध्या स्थितीमध्ये स्ट्रॉंग पोझिशन. आर्यन आणि राज सुर्वे या दोन महत्वपूर्ण खेळाडूंना आपण पाहतोय जगताप फायटर संघाचे प्रतिनिधित्व करतायत. धुरा सांभाळली जाते. या ठिकाणी जगताप फायटर संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 10 या खेळाडूला पाचारण केलं जात आहे. यावेळेस मात्र चांगली कामगिरी नक्कीच या ठिकाणी जगताप फायटर संघाने केली आहे. मिलिंदजी सुर्वे सरांच्या मालकीचा संघ आहे आणि सध्या स्थितीमध्ये थोडेसे स्ट्रॉंग पोझिशन वरती देखील पाहायला मिळतोय. परंतु अजून देखील पहिल्या सत्रातील खेळ या ठिकाणी सुरू आहे. पलटवार जर श्रीदत्त लाडघर संघाने केला, येणारी काही मिनिटं आहेत, त्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी पलटवार केला गेला तर मात्र नक्कीच या ठिकाणी पुनरागमन होऊ शकतं. श्रीदत्त लाडघर संघाचा प्रथमेश बोनस गुणाची कमाई करतोय. या ठिकाणी महत्वपूर्ण चढाई असेल थर्ड रेड. जगताप फायटर संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 10 खेळाडू सज्ज झालाय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
या ठिकाणी सक्सेसफुल देखील होईल चढाईपटू. गुणाची कमाई जगताप फायटर संघासाठी. अगदी चांगल्या दर्जाचा खेळ जगताप फायटर संघाने या ठिकाणी करतोय. या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये आर्यन कर्देकर सक्सेसफुल होतोय. आर्यन मोहिते या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवलं जात आहे. चांगला खेळ आहे जगताप फायटर संघासाठी. श्री दत्त लाडघर संघाचा महत्वपूर्ण खेळाडू बॅकलाईनच्या पाठी गेलाय. या ठिकाणी क्षणभर विश्रांती मागून घेतली.
फिरवला ना एकदा की एकसारखं.
या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश काटकर या खेळाडूला आपण पाहतोय. श्री साई वडन संघाकडे सातत्याने त्याचा खेळ सादर करताना आपण पाहिलंय. दापोली तालुक्यामध्ये चर्चेत राहिलेलं नाव आहे. या ठिकाणी श्री दत्त लाडघर संघासाठी आपला खेळ सादर करेल. अगदी चांगला खेळ जगताप फायटर संघाने केलाय. जगताप फायटर संघाची जर आपण डिफेन्स पाहिला तर मात्र आर्यनने त्या ठिकाणी कमान सांभाळली आहे, तर चढाई मार्कवरती राजनं अगदी चांगल्या दर्जाचा खेळ केलाय. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे, परंतु पंचांनी अपील फेटाळली आहे. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. जगताप फायटर संघाच्या माध्यमातून एक व्हॅलिड रेड आली आहे. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश सातत्याने आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी रनिंग हँड टच सक्सेसफुल होईल. राज सुर्वेवरती रनिंग हँड टच सक्सेसफुल झालाय. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक 10 खेळाडू सक्सेसफुल जगताप फायटर संघासाठी. आज मात्र जगताप फायटर संघाचे चढाईपटू सातत्याने आक्रमक राहिले आहेत. श्रीदत्त लाडघर संघाच्या डिफेन्स कडे आज मात्र उत्तर नाहीयेत, रोखलं जाऊ शकत नाहीये जगताप फायटर संघाच्या चढाईपटूंना. सातत्याने डिफेन्स थोडासा बॅकफुटला श्रीदत्त लाडघर संघाचा पाहायला मिळतोय. स्कोरकार्ड कडे पुन्हा एकदा जातोय. 13 गुणसंख्येवरती जगताप फायटर आहे, तर 6 या गुणसंख्येवरती श्रीदत्त लाडघर संघ पाहायला मिळतोय.
आर्यन या खेळाडू या ठिकाणी आक्रमणासाठी पाचारण केलंय. व्हॅलिड रेड करतोय जगताप फायटर संघाच्या माध्यमातून. अगदी चांगला खेळ आहे. आर्यन मोहिते या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्फत पाचारण केलं जातं. इनफॉर्म यावं लागेल, चांगल्या दर्जाचा खेळ करणं गरजेचं आहे मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स झालाय. जर्सी क्रमांक 2 प्रथमेश हा खेळाडू जगताप फायटर संघासाठी यावेळेस मात्र गुणाची कमाई करेल. आर्यन मोहितेला रोखण्यात पुन्हा एकदा यश येतं या ठिकाणी जगताप फायटर या संघाला.
गाडी चालवायची आहे ती पण तुमची नाही, असे तुमची आहे ना गोल गोल स्टेरिंगवाली.
यावेळेस मात्र थोडासा शांत संयमी खेळ, रिकाम्या हाताने माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 6 या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं जात आहे. व्हॅलिड रेड केली आणि लगेचच माघारी परतलाय. या ठिकाणी थर्ड रेड आहे जगताप फायटर संघाच्या माध्यमातून. तिसरी चढाई सजवण्यासाठी जर्सी क्रमांक 10 मॅजिकल फिगर या ठिकाणी पाहायला मिळते आपल्या जर्सीवरती. असा चढाईपटू दाखल होतोय. 5 खेळाडूच्या डिफेन्स मध्ये आक्रमण करेल. 2-2च्या 2 संख्या आणि एकटा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. रनिंग किक मारण्याचा प्रयत्न आहे, तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती चर्चावेल. वेळ निघत चालली आहे, बजरवरती टिक टिक वाजायला सुरुवात झाली आहे, परंतु अविनाशनं मात्र अगदी सुरेख कामगिरी केली. डाईव्ह करतोय, सक्सेसफुल डिफेन्स झालाय. खूप वेळानंतर डिफेन्स मार्फत श्री लाडघर संघाच्या खात्यामध्ये गुण जोडला जातोय. या ठिकाणी जर्सी क्रमांक 12 प्रथमेश. श्री लाडघर संघ पुन्हा एकदा मॅच मध्ये पुनरागमन करेल का, हे देखील महत्वपूर्ण आहे. यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड, रिकाम्या हाताने माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून राज सुरू आहे, पुन्हा एकदा सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 11 जगताप फायटर संघाचा कर्णधार आहे, आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. मध्य रेषेवरती स्थिरावलाय. नजरेचा कटाक्ष या ठिकाणी बजरवरती टाकला जाईल, परंतु क्रीडा रसिको आजच्या या सायंकाळच्या सत्रातील हा शेवटचा सामना आहे. पंचांचा इशारा येतोय, सामना मध्यंतरासाठी थांबेल. पाहूया स्कोर कार्ड. 7 या गुणसंख्येवरती श्रीदत्त लाडघर, तर 14 या गुणसंख्येवरती जगताप फायटर संघ खेळतोय. 7-14, 14-7 असं मध्यंतरापर्यंत गुणफलक.
चला या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होते. दुसऱ्या सत्राची पहिली चढाई जगताप फायटर राज सुर्वे या खेळाडूच्या खात्यावरती दिली जाते. 6 खेळाडूंचा डिफेन्स असेल. आर्यन मोहिते अजून देखील बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न राजचा या ठिकाणी पाहायला मिळाला तर पुन्हा एकदा स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी व्हॅलिड रेड आहे. दुसऱ्या सत्राची सुरुवात, तिची काही मिनिटं आक्रमक होतील का? श्रीदत्त लाडघर संघ पुन्हा एकदा मॅच मध्ये पुनरागमन करण्याचा प्रयत्न करेल का? हे देखील तितकंच महत्वपूर्ण पाहायला मिळत आहे. अगदी या सत्राच्या सुरुवातीच्या मिनिटापासूनच कुठेतरी आक्रमण करावं लागेल. या मॅच मात्र आक्रमण करण्यासाठी सुरुवात होती. प्रथमेश मात्र या ठिकाणी मात्र सक्सेसफुल कामगिरी केली आहे. जगताप फायटर संघाच्या प्रथमेशला या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी जावं लागतंय, परंतु श्रीदत्त लाडघर संघाचा प्रथमेश मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल गुणाची कमाई होती आहे. उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये ठीक 7 वाजता या संपूर्ण स्पर्धेला आपण पुन्हा एकदा सुरुवात करणार आहोत, कारण हे संपूर्ण दिवस आपण पाहतोय बिझी शेड्यूल असतं सातत्याने. स्पर्धा आटपल्यानंतर लगेचच वाडीतील मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याचबरोबर काही आगेवेगळे कार्यक्रम देखील असतात, त्यामुळे ही स्पर्धा अगदी वेळेत सुरू करण्याचा प्रयत्न उद्या केला जाईल. सायंकाळी ठीक 7 वाजता पहिला सामना खेळला जाईल. सर्व संघांना त्या ठिकाणी या सूचना देण्यात आलेली आहे. आपण वेळेत उपस्थित राहून या ठिकाणी संपूर्ण स्पर्धेला सहकार्य करायचं आहे. त्याप्रमाणे क्रीडा रसिक आपण देखील अगदी वेळेत या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सायंकाळी ठीक 7 वाजता उद्या पुन्हा एकदा या संपूर्ण स्पर्धेला सुरुवात केली जाईल. या ठिकाणी राज सुर्वे जगताप फायटर संघाच्या माध्यमातून आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. यावेळेस मात्र डिफेन्स एक पडलाय, सक्सेसफुल कामगिरी आहे. जर्सी क्रमांक 11 अविनाश हा खेळाडू या ठिकाणी येऊन ब्लॉक करतोय आणि त्यानंतर मात्र संपूर्ण डिफेन्स एक पडलाय. दुसऱ्या सत्राचा सुरुवातीचा खेळ आक्रमक आहे. श्रीदत्त लाडघर संघ या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पलटवार करण्याचा प्रयत्न करेल. अगदी या सुरुवातीच्या सत्रामध्ये आक्रमण करावं लागेल, कारण तदनंतर मात्र जर सामना अगदीच दुरावला तर मात्र जगताप फायटर तुम्हाला मॅच मध्ये पुनरागमन करून देणार नाहीये. त्यामुळे काही मिनिटाच्या खेळामध्येच आक्रमण केलं तर मात्र श्रीदत्त लाडघर संघ पुन्हा एकदा मॅच मध्ये येईल. परंतु अगदी कबड्डीचा खेळ आहे, खेळ जरी कुणीही जिंकला तरी मात्र क्रीडा रसिकांना आवडेल असा खेळ मैदानाच्या आतमध्ये होणं गरजेचं आहे. अगदी दूरवरून ट्रॅव्हल करून क्रीडा रसिक या संपूर्ण स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे सामने देखील तितकेच चुरशीचे होणं गरजेचं आहे. मानाची आणि सन्मानाची स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळते. श्री चंडिका देवी होळी उत्सव आणि या उत्सवानिमित्त ही संपूर्ण स्पर्धा आयोजित केली गेली पाहायला मिळते. लाडघर प्रीमियर लीग सीझन 9 नवव्या पर्वामध्ये या ठिकाणी आपण दाखल झालोय.
प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय, आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. यावेळेस मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलाय, गुणाची कमाई होत नाहीये. प्रत्युत्तर म्हणून आर्यन, जर्सी क्रमांक 12, सालदुरे गावाला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. श्री सीमामाता सालदुरे संघाकडून सातत्याने त्याचा खेळ सादर करताना पाहिलाय. या ठिकाणी जगताप फायटर संघासाठी आपला खेळ सादर करेल. या ठिकाणी व्हॅलिड रेड, या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई आर्यन मोहिते श्रीदत्त लाडघर संघाच्या माध्यमातून. समोर तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे.
कॉर्नर मारणार होता.
या ठिकाणी आर्यन कर्तेकर या खेळाडूचा सक्सेसफुल अँकल होल्ड आहे. आर्यन मोहितेला रोखलं जात आहे. सुपर टॅकल सक्सेसफुल झालाय. 2 गुणांची कमाई होईल जगताप फायटर संघाच्या खात्यामध्ये.
थर्ड रेडला मारणार हा, पॉईंट मारणार.
थर्ड रेड, या तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय 10
पॉईंट मारणार.
जगताप फायटर संघाच्या माध्यमातून. अगदी वेगावरती स्वार होऊन रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या हातावरती सरसवलाय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे आणि सक्सेसफुल देखील होईल. बोनस गुणांना पुन्हा एकदा जगताप फायटर संघाचा स्कोर कार्ड पुढे सरकतोय. जो मोमेंटम शिफ्ट झाला होता श्रीदत्त लाडघर संघाकडे, परंतु या ठिकाणी पलटवार करू दिला नाहीये. पुन्हा एकदा मोमेंटम आपण पाहतोय जगताप फायटर संघाच्या बाजून. मोमेंटम पुन्हा एकदा या ठिकाणी झुकत चाललाय.
अरे अरे.
या ठिकाणी प्रथमेशचं सातत्याने आक्रमण आर्यनवरती होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, रिकाम्या हाताने माघारी परततोय चढाईपटू. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आर्यनला आपण पाहतोय. आज मात्र चांगल्या दर्जाचा खेळ केलाय. डिफेन्स मार्कवरती अगदी सुरेख कामगिरी बजावली या खेळाडून जगताप फायटर संघासाठी. या ठिकाणी क्षणभर विश्रांती मागून घेतली आहे श्रीदत्त लाड.